नमस्कार मित्रांनो, Success English Speaking A to Z या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आपणास माहितीच आहे की हा चॅनल इंग्रजी शिकणाऱ्या प्रत्येकासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्याप्रमाणे आम्ही प्रयत्न करत आहोत आणि पुढेही आम्ही आमचे प्रयत्न असेच चालू ठेवणार आहोत. तुम्ही आजच आमच्या चॅनलला जर भेट देत असाल तर कृपया तुम्ही आमच्या पूर्वीचे व्हिडिओ बघा आणि स्टेप बाय स्टेप करत करत इथपर्यंत या, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित सगळं लक्षात येईल. आमचा हा चॅनल फक्त छोट्यांसाठीच आहे असं समजू नका. छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण आमच्या चॅनलचा वापर करून इंग्रजी शिकू शकतात. त्यामुळे तुम्ही अजूनपर्यंत आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करू. आज बघणार आहोत आपण नॉनस्टॉप 25 सरावाची वाक्ये, भाग क्रमांक 67. पहिलं वाक्य बघू. हे सर्वप्रथम करूया. हे सर्वप्रथम करूया. वाक्य आहे ना, Let's do this first of all. Let's do this first of all. इथे करूया, जाऊया, खाऊया, नाचूया यासाठी let's use केलं जातं, लक्षात घ्या. म्हणून इथे लेट्स आलेलं आहे. Let's do this first of all म्हणून. त्याच्यानंतर दुसरं वाक्य, ही नवीनतम फॅशन आहे. ही नवीनतम फॅशन आहे. साधं वर्तमान काळाचं वाक्य आहे, त्याच्यामुळे वाक्य कसं आहे ना, This is the latest fashion. This is the latest fashion. Latest म्हणजे नवीनतम आणि फॅशन फॅशन, त्याच्यामुळे this is the latest fashion असं आलेलं आहे. And full stop. तिसरं वाक्य बघा, या योजनेसाठी गुप्तता आवश्यक आहे. या योजनेसाठी गुप्तता आवश्यक आहे. वाक्य ना, This plan require secrecy. This plan require secrecy. Secrecy म्हणजे गुप्तता. रिक्वायर्स लक्षात घ्या, रिक्वायर्स म्हणजे आवश्यकता. हे साध्या वर्तमान काळाचं वाक्य आहे म्हणून this plan, this plan म्हणजे हा प्लान, एक प्लान आहे त्याच्यातून त्याच्यानंतर त्यामुळे इथे रिक्वायर्स आलेला आहे, एस लागलेला आहे. एक असल्यामुळे एस किंवा ES लागतो एक वचन असेल तर, आपल्याला माहितीच आहे. त्याच्यामुळे इथे एस लागलेला आहे म्हणून this plan require secrecy असं आलेलं आहे. त्याच्यानंतर चौथं वाक्य, हा शब्द ग्रीक भाषेतून आला आहे. हा शब्द ग्रीक भाषेतून आला आहे. वाक्य ना, This word comes from Greek. This word comes from Greek. इथे पण तेच आहे, साध्या वर्तमान काळाचं वाक्य आहे. This word म्हणजे हा शब्द आहे, ते एक वचन आहे म्हणून कम्स झालेलं आहे आणि ग्रीक भाषा आहे ते.
त्याच्यानंतर पाचवं, मी अजून तयार नाही. मी अजून तयार नाही. वाक्य येणार, I am not ready yet. I am not ready yet. अजून, अजूनसाठी येट आलेलं आहे, नाहीसाठी नॉट आलेलं आहे आणि वर्तमान काळाचं असल्यामुळे आयसोबत ॲम आलेलं आहे. I am not ready yet. त्याच्यानंतर सहावं वाक्य, आम्ही मजा करत नाहीत. आम्ही मजा करत नाही. वाक्य येणार, We are not amused. We are not amused. Amused म्हणजे मजा करत नाही आहोत आम्ही. वी म्हणजे आम्ही आहोत, त्याच्यासाठी अनेक वचन असल्यामुळे ते आर आलेलं आहे. लक्षात घ्या, आर यूज झालेलं आहे वर्तमान काळाचं आणि नॉट नाहीसाठी. त्याच्यानंतर नेक्स्ट सातवं वाक्य बघू. तिने त्याला मारले, मला नाही. तिने त्याला मारले, मला नाही. वाक्य येणार, She hit him, not me. She hit him, not me. She म्हणजे तिने, हिम म्हणजे त्याला, हिट म्हणजे मारले आणि not me, not me म्हणजे मला नाही असं आहे. She hit him, not me. त्याच्यानंतर नेक्स्ट आठवं वाक्य, मी त्याऐवजी जाणार नाही. मी त्याऐवजी जाणार नाही. वाक्य येणार, I would rather not go. I would rather not go. त्याऐवजी म्हणून वूड रादर आलेलं आहे, लक्षात घ्या. I would rather not go आणि फुल स्टॉप आलेला आहे. त्याच्यानंतर नववं वाक्य, ती माझी चिंता नाही. ती माझी चिंता नाही. वाक्य येणार, That's not my concern. That's not my concern. Concern म्हणजे चिंता, त्या म्हणून that's not my concern असं आलेलं आहे. माझी चिंता म्हणून माय कन्सर्न आलेलं आहे आणि फुल स्टॉप आहे. त्याच्यानंतर 10वं वाक्य आणि लक्षात घ्या, चिंता कन्सर्न म्हणून येतं आणि वरी म्हणून पण येतं, लक्षात घ्या. पण इथे जास्त सुटेबल शब्द कन्सर्न आहे म्हणून इथे कन्सर्न आलेला आहे. त्याच्यानंतर 10वं वाक्य, ती तरुण नाही ना. ती तरुण नाही ना आणि क्वेश्चन्स मार्क. वाक्य ना, She is not young, is she? She is not young, is she? आणि क्वेश्चन्स मार्क म्हणजे ती तरुण नाही ना असं आहे ते वाक्य. यंग म्हणजे तरुण. त्याच्यानंतर 11वं वाक्य, मी जे ऐकले ते नाही. मी जे ऐकले ते नाही. वाक्य ना, That's not what I heard. That's not what I heard म्हणजे मी जे ऐकले ते नाही. नॉट नाहीसाठी यूज केलेलं आहे. हर्ड म्हणजे ऐकले. त्याच्यानंतर 12वं वाक्य, मी त्यात गुंतलेलो नाही. मी त्यात गुंतलेलो नाही किंवा गुंतत नाही. मी त्यात गुंतत नाही किंवा मी त्यात गुंतलेलो नाही. वाक्य ना, I am not getting involved. I am not getting involved. Involved म्हणजे गुंतणे, त्यामध्ये गुंतणे असं आहे ते. त्याच्यानंतर 13वं वाक्य, प्लॅस्टिक सहज जळत नाही. प्लास्टिक सहज जळत नाही.
वाक्य ना, Plastic doesn't burn easily. Plastic doesn't burns easily. Burns म्हणजे काय? जळणे. आणि इझिली म्हणजे सहजपणे. प्लास्टिक, प्लास्टिक आलेलं आहे नाही, कारण डझंट कशाला आलेलं आहे? तर साध्या वर्तमान काळाचं वाक्य असल्यामुळे इथे डझंट यूज केलं जातं. साध्या वर्तमान काळात सहाय्यकारी क्रियापदं कुठली वापरली जातात? डू आणि डज. आणि साध्या भूतकाळामध्ये डीड वापरलं जातं, हे लक्षात घ्या. म्हणून Plastic doesn't burn easily असं हे वाक्य झालेलं आहे साध्या वर्तमान काळाचं. त्याच्यानंतर नेक्स्ट 14 वाक्य, जखम अजून बरी झालेली नाही. जखम अजून बरी झालेली नाही. वाक्य ना, The wound has not healed yet. The wound, the wound म्हणजे काय? जखम. अजून बरी, बरी म्हणजे हेल्ड, हेल्ड येट, येट म्हणजे अजून असं आहे ते. This wound has not healed yet. त्याच्यानंतर नेक्स्ट 15 वाक्य, जीवन हे सगळी मजा आणि खेळ नाही. जीवन हे सगळी मजा आणि खेळ नाही. वाक्य ना, Life is not all fun and games. Life is not all fun and games. Fun म्हणजे मजा अँड गेम्स मीन खेळ. त्याच्यानंतर नेक्स्ट 16 वाक्य, तो प्रत्यक्षात व्यवस्थापक नाही. तो प्रत्यक्षात व्यवस्थापक नाही. वाक्य ना, He is actually not the manager. He is actually not the manager. Actually, actually म्हणजे प्रत्यक्षात आणि व्यवस्थापक म्हणजे त्याला मॅनेजर म्हटलं जातं. व्यवस्थापक मराठीमध्ये म्हटलं जातं, मॅनेजर हे इंग्रजीमध्ये असं आहे. तो म्हणून ही आलेला आहे. He is actually not the manager. Not कशाला आलेलं आहे? कारण नकारार्थी वाक्य आहे, त्याच्यामुळे not use झालेलं आहे. त्याच्यानंतर 17 वाक्य, मी एक घेऊ शकतो पण दोन्ही नाही. मी एक घेऊ शकतो पण दोन्ही नाही. वाक्य आहे ना, I can afford one but not both. I can afford one but not both. इथे लक्षात घ्या, अफॉर्ड, अफॉर्ड कशाला आलेलं आहे? तर मी घेऊ शकतो म्हणजे घेऊ शकतो म्हणजे मला परवडणार आहे, म्हणजे काहीतरी विकत घेणार आहे. एक घेऊ शकतो, दोन घेऊ शकत नाही, कारण ते मी अफॉर्ड करू शकत नाही, कारण मला ते परवडू शकत नाही, असं आहे ते. त्याच्यामुळे लक्षात घ्या, अफॉर्ड कशाला यूज केलेला आहे इथे? तर घेत आहे, काहीतरी घेत आहे, ते एक घेतो, दोन्ही जमणार नाही, असं आहे ते. I can afford one but not both. त्याच्यानंतर 18 वाक्य, तो काय म्हणाला हे स्पष्ट झाले नाही. तो काय म्हणाला हे स्पष्ट झाले नाही. वाक्य ना, It was not clear what he said. It was not clear what he said. झालं, काय म्हणाला हे स्पष्ट झाले नाही. भूतकाळाचं वाक्य आहे म्हणून इथे वॉज आलेलं आहे. लक्षात घ्या, it was not clear म्हणजे स्पष्ट झाले नाही. What he said म्हणजे त्यांनी जे काय म्हणाला, काय बोलला ते. त्याच्यानंतर नेक्स्ट 19वा वाक्य, मी अशा योजनेच्या बाजूने नाही. मी अशा योजनेच्या बाजूने नाही. वाक्य येणार, I am not in favour of such a plan. I am not in favour of such a plan म्हणजे काहीतरी चांगला प्लॅन नसेल तर मी तुमच्या बाजूने नाही. जर मी ॲग्री असेल तर मी तुमच्या बाजूने आहे, असं आहे ते. अशा अर्थाने हे वाक्य बोललं गेलेलं आहे. I am not in favour of such a plan म्हणजे मला आवडलेला नाही, त्यामुळे मी तुमच्या बाजूने नाही, असं आहे ते. त्याच्यानंतर 20वां वाक्य, या दुकानात दारू विकली जात नाही. या दुकानात दारू विकली जात नाही. आता दारू म्हणजे लिकर, म्हणून इथे liquor is not sold at this store. Liquor is not sold at this store. This store म्हणजे या दुकानात, सोल्ड म्हणजे विकणे, अशा प्रकारे आहे. नाही साठी नॉट आलेलं आहे. आणि वर्तमान काळाचं वाक्य आहे, विधानार्थी नकारार्थी वाक्य आहे ते, असर्टिव्ह निगेटिव्ह सेंटेन्स. त्याच्यानंतर नेक्स्ट, आपण 21वां, आपण निष्कर्षापर्यंत जाऊ नये. आपण निष्कर्षापर्यंत जाऊ नये. वाक्य ना, we must not jump to conclusions. We must not jump to conclusions. Conclusions म्हणजे निष्कर्षापर्यंत. मस्ट not jump म्हणजे निष्कर्षापर्यंत आपण उडी मारू नये किंवा जाऊ नये अशा अर्थाने जम्प यूज केलेला आहे. We must म्हणजे जाऊच नाही, कंपल्सन आहे ते, कारण तुम्ही जोपर्यंत क्लिअरली ते पाहत नाही तोपर्यंत तुम्ही निष्कर्ष काढू शकत नाही, असं आहे त्याचं. We must not jump to conclusion. त्याच्यानंतर नेक्स्ट 22वां वाक्य, ती दुपारच्या जेवणाच्या मूडमध्ये नव्हती. ती दुपारच्या जेवणाच्या मूडमध्ये नव्हती. वाक्य ना, she was not in the mood for lunch. She was not in the mood for lunch. Lunch म्हणजे दुपारचे जेवण. लक्षात घ्या, नव्हतीसाठी नॉट आणि मूडमध्ये नव्हती म्हणजे भूतकाळ असल्यामुळे वॉज not आलेला आहे. She was not in the mood for lunch. त्याच्यानंतर 23वां वाक्य, तिने आम्हाला खोलीत न येण्याचा इशारा दिला. तिने आम्हाला खोलीत न येण्याचा इशारा दिला. वाक्य ना, she warned us not to enter the room. She warned us, warn us, warn म्हणजे इशारा देणे, अस म्हणजे आम्हाला. She warned us not to enter, not म्हणजे येऊ नका, enter the room, enter the room म्हणजे खोलीमध्ये, असं आहे ते. She warned us not to enter the room.
And full stop. त्याच्यानंतर 24वा वाक्य, त्याला नावे आठवत नाहीत. त्याला नावे आठवत नाही. वाक्य आहे ना, He is not good at remembering names. He is not good at remembering names. लक्षात घ्या, रिमेंबरिंग, रिमेंबरिंग म्हणजे आठवत नाही. Not use केलेला आहे कारण नाही आहे म्हणून. म्हणून he is not good at remembering name. Remembering name म्हणजे नावं आठवणे. त्याच्यानंतर 25वा वाक्य, ते पुढे वाचण्यासारखे नाही. ते पुढे वाचण्यासारखे नाही. वाक्य येणार, It's not worth reading any further. It's not worth reading any further. म्हणजे ते काय पुढे आहे ते चांगलं नाही, वाचण्यासारखं म्हणजे वाचण्यासारखं नाही आहे ते, असं आहे ते. It's not worth reading any further. अशा प्रकारे ही 25 वाक्य आहेत, खूप महत्त्वाची आहेत आणि ही आपण दररोजच्या डेली यूज सेंटेन्सेसमध्ये यूज पण करतो. त्याच्यामुळे व्यवस्थित लक्ष देऊन करा. तुम्हाला कळलं नसेल तर पुन्हा बघा, रिपीट करा आणि व्यवस्थित लक्ष देऊन करा. त्याचप्रमाणे तुम्ही ते रिटर्न लिहू पण शकता. त्यामुळे काय होईल तर आपल्या मेमरीजमध्ये ते व्यवस्थित फिट बसेल. त्याच्यामुळे व्यवस्थित करा, पहिल्यांदा एक दोनदा बघा, तुम्हाला कळली की नंतर तुम्ही लिहायला घ्या. त्याचप्रमाणे कशी वाक्य, कुठली वाक्य आहे, त्याची रचना काय आहे ते बघा. समजलं नसेल तर पूर्वीचे आम्ही जे व्हिडिओ दिलेले आहे डिटेल्समध्ये, प्रश्नार्थी वाक्य कशी बनवतात, निगेटिव्ह वाक्य कशी बनवतात, त्याचप्रमाणे काळ कसे असतात, काय असतात, त्याचं स्ट्रक्चर काय, ते संपूर्ण ओव्हरऑल आम्ही दिलेलं आहे. त्यामुळे आम्ही सांगत आहोत की पहिल्यापासून तुम्ही व्हिडिओ बघा आणि इथपर्यंत या. तुम्ही डायरेक्टली जर या सेंटेन्सेसवर आलात तर तुम्हाला ते कळणार नाही, तुमचं काय होईल, कन्फ्युजन होईल, काय मेनली कळणार पण नाही. आणि नंतर तुमचं काय असेल की तुम्ही म्हणाल की आम्हाला इंग्रजी येत नाही. अगर पण तुम्हाला जर त्याचं डिटेल्समध्ये त्यांची डीपली नॉलेजच नाही आहे, तुम्हाला पूर्वीपासून म्हणजे तुम्हाला जे काय दिलेलं आहे त्याची रचना कशी असते, काय असते ते जरच माहीत नसेल तर तुम्ही इथे सेंटेन्सेस कसे करणार. त्याच्यामुळे स्ट्रक्चर कसं आहे, काय काय वापरलं जातं, कुठल्या टाईपची सेंटेन्सेस आहेत ते नीट तुम्हाला नीट यायला पाहिजे. त्याच्यासाठी तुम्ही पहिल्यापासून ते स्टडी करायला पाहिजे, पहिल्यापासून व्हिडिओ बघायला पाहिजे. लेट होत असेल तर लेट होऊ दे, त्याच्यात काही प्रॉब्लेम नाही, कारण लेट होणारच. कारण आपल्याला जर व्यवस्थित यायला पाहिजे तर आपल्याला लेट हा होणारच, पण ते व्यवस्थित स्टेप बाय स्टेप करायला पाहिजे, तर आपण तिथपर्यंत पोहोचू शकतो. त्यामुळे पुन्हा पुन्हा आम्ही रिक्वेस्ट करतो आहे की पहिलीपासून व्हिडिओ बघा आणि स्टेप बाय स्टेप करत करत या.
वेळ लागला तरी लागू दे, पण आपल्याला परफेक्ट येणं महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे व्यवस्थित करा. त्याचप्रमाणे आमचे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स आहेतच, तुम्हाला माहिती असतील, तिथे पण जाऊन आम्हाला फॉलो करायला विसरू नका. आमचं फेसबुक पेज आहे इंग्लिश स्पीकिंग विथ स्वप्नील स्मिताचा भाऊ, प्लस आमचं प्रतिलिपी अकाउंट पेज आहे स्मिताचा भाऊ आणि आम्ही लिंक्डइन अकाउंट अँड स्वप्नील स्मिताचा भाऊवर पण ॲक्टिव्ह आहोत. त्यामुळे तिथे जाऊन पण तुम्ही आमच्या भेट द्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला आणि फॉलो करायला विसरू नका. चला तर मग आता आपण भेटणार आहोत नेक्स्ट व्हिडिओजमध्ये अशीच नवीन वाक्य घेऊन, खूप महत्त्वाची वाक्य घेऊन. तोपर्यंत तुम्ही हे वाचत राहा आणि प्रयत्न करत राहा. धन्यवाद.